आव्हान राहील नेमकं?
विरोधकांना एकच आव्हान, आले ना लढून घेऊ, मग काय.
अरे किती तोंडात घेणार?
मला मी वार्ड क्रमांक दोन ड मधून माझा Shivsena आणि अपक्ष असे दोन फॉर्म टाकलेले होते. Shivsena एकच आहे, Shivsena एकच, ते जे शिंदे साहेब आहेत त्या शिवसेनेकडून भरलेला होता. त्याच्यानंतर मला पक्षाने आदेश दिला आपण माघार घ्यावी. मी पक्षाचा शिंदे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे. पक्षाचा आदेश पाडून वरिष्ठांचा आदेश, त्याच्यात गुलाब भाऊ, किशोरप्पा, चंदूभाऊ पाटील यांनी मला सांगितलं माघार घ्यायची.
हो, तुम्ही किशोर आपण सोबत अर्ज दाखल करायला आले ते आपल्या कार्यकर्त्यांसह आले ते, पण नेमकं असं काय घडलं या दोन दिवसात की
काय असं, मी महानगर प्रमुख नात्याने पहिला अधिकार माझ्यावर होता त्यांचा. महानगर प्रमुख नात्याने माझ्यावर अधिकार होता का तू थांबला गेला पाहिजे. मी पक्षाचा आदेश पाळला, मी थांबून गेलो. दुसऱ्यांना नाही थांबवू शकत. एक महापौर महानगर महानगर प्रमुख नात्याने मला थांबवलं गेलं, मी थांबलो.
तुम्हाला एबी फॉर्म वगैरे मिळाला?
नाही, हे बी फॉर्म कोणाला मिळाले होते
काय कारण सांगण्यात आलं तुम्हाला?
नाही, बस थांबून घ्या, थांबून घेतलं.
तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्या उमेदवारी आता किशोरप्पा आले एका मोठा पक्षांतर्गत कुरघोडीचा आपण बळी ठरला असं वाटतंय?
मी पक्षांतर्गत कुरघोडी मी म्हणणार नाही, पण शेवटी किशोरप्पा आले हे तर काही लोकांना खूप नाही आहे, हे नाही नाकारू शकत. किशोरप्पा आल्यानंतरच हा जो प्रकार घडला तिथपर्यंत तर मी होतो ना, मी नाही नाही म्हणत त्यांच्या गोष्टी, काही ना काही झालं असेल, पण शेवटी पक्षाने मला सांगितलं तर तुला थांबावं लागेल, मी थांबून गेलो.
आता काम करणारे
मग महानगर प्रमुख असं नाही का मी मी पहिलेही त्या दिवशी बोललोय, आजही तेच सांगतोय. मी खानदानी मराठा आहे, मी माझ्या शिंदे साहेबांची निष्ठा मी बदलू शकत नाही, कारण बाप बदलवणारा मी नव्हे. लोकांनी आतापर्यंत काही बाप बदलवून टाकलेले, ते काही करू शकता, पण मला तिकीट नाही मिळाला म्हणून मी बाप बदलावा, मी त्याच्यातला नाही.
आपण अपक्षही फॉर्म भरला होता, पक्षातर्फे फॉर्म भरला होता, मग कुठेतरी असं वाटलं नाही की अपक्ष लढावं?
नाही, कार्यकर्त्यांच्या भावना होत्यात ना. आता दुःख कार्यकर्त्यांना झालं, पण मी त्यांना सांगितलं शेवटी पक्षाच्या पुढे मी जाणार नाही, नाही तर मी तुम्ही जर काही मला प्रेशराईज केलं तर मी राजकीय संन्यास घेईन.
हो, पण आपलं सर्व नेत्यांशी बोलणं झालेलं होतं सुरुवातीला, त्यानंतरच आपण जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज पण दाखल केला होता, मात्र त्यानंतरही आपल्याला उमेदवारी मिळालेली नाही.
शेवटी हा. नाही, मला त्याचं दुःख नाही. मला पक्षाचा आदेश पाळावा हे माझ्या रक्तात आहे आणि मी ते पाळलेलं आहे. माझं प्रेम शिंदे साहेबावर आहे, शिंदे साहेबाचं प्रेम माझ्याविषयी कमीच होणार नाही. तिकीट मिळालं नाही मिळालं याचं दुःख कुठे हे करायचं?
समोर कोण उमेदवार?
माघार
कोण होतं?
त्यांनी भाजपतर्फे विजय बांदल म्हणून दिलेला आहे, ज्यांनी शेवटी महायुतीला किती प्रकारच्या घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहे हे आपल्या बाईट बाईट मध्ये आहे. आज एक बाईट चालते त्याची, या उमेदवाराला उभाटा म्हणून घेऊन भाजपने माझ्या विरुद्ध माझ्या जागेकडे झाल्यानंतर त्याला तिकीट दिलेलं आहे.
ठीक आहे.
चला.
Thank you.